नमस्कार. आज आपला जो प्रशिक्षण कार्यक्रम होता त्या प्रशिक्षणात सहभाग घेण्यासाठी कळंब येथील इंगोले सर व देवळी येथील खोडके, डॉक्टर खोडके साहेब आले आहे.
देवळी.
तर आपण त्यांना याच्याबद्दल, या प्रशिक्षणाबद्दल, या शेतीबद्दल काय त्याची अशी भावना आहे ती व्यक्त करावी अशी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी दिलीप इंगोले, तालुका कळंब. आम्ही इथे आज प्रशिक्षणासाठी सर्व म्हणजे हजर झालेलो आहोत आणि त्या दरम्यान उमेश भाऊ पोदर यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं SRT शेतीविषयी, ते अत्यंत असं मोलाचं वाटलं. कारण SRT शेती म्हणजे नेमकी काय हे अजूनही आम्हालासुद्धा कळत नव्हती. आम्ही जे यावर्षी शेती केली आहे ते वरमावरच केली आहे, पण वरम म्हणजे SRTच आणि त्यातले बेस काय आहे हे आम्हाला कधी कळलं नव्हतं. आज इथं आलो आणि आमचं ज्या काही शंका समाधान होतं ते सर्व समाधान उमेश भाऊंनी करून दिलं. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत, धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यांची शेती पाहिलं असं वाटते की या ते उद्यापासून सुद्धा आम्ही आता चांगल्या तऱ्हेने SRT शेतीकडे वळणार आहोत. आणि आम्ही तर नाहीच, इतरांनासुद्धा सांगू की या SRT शेतीमुळे आपला खर्च कमी होत आहे आणि उत्पन्न जरी यासाठी वापरलं मी की कधी काही वातावरण खराब असते काय असते तर आपल्याला कमी जास्त उत्पन्न होऊ शकते.
बिलकुल बिलकुल, नैसर्गिक आपत्ती असते.
उत्पन्न जास्त होणे याचा अर्थ हा होत नाही, पण कमी खर्चामध्ये उत्पन्न घेणे हे महत्त्वाचं आहे. कारण आपण खर्च लावला, खूप खर्च लावू, पण आता आपल्या शेतकऱ्यामध्ये कॉम्पिटिशन आहे की त्याने थोडंसं 2 पोते खत दिलं तर आपण 4 पोते दिलं पाहिजे. पण जेव्हा आपण हिशोब करतो पैशाचा तेव्हा आपल्यापाशी काहीच उरलं नसते. तेव्हा आपल्याला कळते की आपण जास्त खर्च केलेला आहे आणि निसर्गाने सर्व नेलं आहे. त्यामुळे तो विषय सोडून आपल्याला कमी उत्पन्न झालं, समजा कोणी 10 एकर 10 क्विंटल घेता एकरी, आपण 2 ते 4 क्विंटल जरी मिळालं तरी आपण समाधानी आहोत या SRTमुळे. आणि आम्हाला इथं पूर्ण मार्गदर्शन मिळालं आहे. आमचे व्याईसुद्धा माझ्यासोबत, त्यांनासुद्धा मी बोलवलं आहे की या तुम्ही शेती पाहायला, ते सुद्धा आले आहे आणि आम्हाला सर्व मार्गदर्शन मिळालं, उमेशभाऊंनी दिलं, त्याबद्दल मी उमेशभाऊचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर्वांनी या SRT शेतीचा उपयोग करून आपली शेती दुरुस्त करावी आणि आर्थिक आपला लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.